नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. नवरात्री अवघ्या दोन दिवसावर आलेली आहे. नवरात्रीच्या उपवासासाठी वगैरे असे थालीपीठ बनवलेले आहेत मी. तर बघू शकताय मऊ खुसखुशीत असे थालीपीठ झालेले आहेत. अप्रतिम लागतात, चवीला भन्नाट लागतात, नक्की आवडतील तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेलच कसे बनवायचे ते. तर भाजणीपासून मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता इथे एक कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये क आपण अर्धी वाटी साबुदाणा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मी थोड्याच प्रमाणात करून दाखवत आहे इथं तुम्हाला. तर बघू शकताय नवरात्रीमध्ये न उपवास न राहणारे सुद्धा आवडीने खातील. तर आता डाग पडेपर्यंत आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, हलका डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनटं झाले की हलके डाग पडेपर्यंत भाजून जातात. तर आता बाजूला काढून घेऊया एका प्लेटीमध्ये. आणि त्याच कढईमध्ये अर्धी वाटी भगर घेतलेला आहे. वरईचे तांदूळसुद्धा म्हणू शकता त्याला, कोण कोण वरईचे तांदूळसुद्धा म्हणतं. तर इथं मी भगर घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी. तर बघू शकताय मस्त याला पण असे रंग चेंज होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं झालेले आहेत, बघू शकताय हलका रंग बदललेला आहे. आता याला बाजूला काढून देऊया आणि थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे साबुदाणा आणि भगर आपला. तर पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर मिक्सरचा मीडियम साईजचा जार घेतलेला आहे, ते सगळंच मिश्रण याच्यामध्ये टाकायचं आहे. मी एकत्रित करून घेतलेलं आहे भगर आणि साबुदाणा. तर आता याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे पिठासारखं. तर आता एका चाळणीने मी चाळून घेत आहे. शक्यतो चाळूनच घ्या, जे वरचे एखादा अर्धा कण राहिलेला असेल साबुदाण्याचा तो चाळणीमध्ये राहील. खाली असा मोठं भांडं ठेवलेलं आहे आणि चाळून घ्यायचं आहे याच्यामध्ये. मस्त असं चाळून झालेलं आहे. आता एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, वरची साल काढून घेतलेली आहे मी बटाट्यावरची, आणि किसणीने आता किसून घ्यायचं आहे. याच्याऐवजी तुम्ही काकडीसुद्धा उपासाला जर खात असाल नवरात्रीच्या तर काकडीचा सुद्धा वापर केला तरी चालेल. तर मी इथं बटाट्याचा वापर केलेला आहे. बटाटा कच्चा किसून घाला, नाही म्हणलात तर उकडून सुद्धा मॅश करून घालू शकता याच्यामध्ये. तर आता बटाटा किसून झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर माझी सुकलेली होती, ते कोथिंबीर मी तशीच असलेली टाकली टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि आता आपण तिखट घालणार आहोत. हे उपासाचं तिखट आहे, लाल तिखट, याच्यामध्ये लसूण वगैरे घातलेलं नाही. तर आता बघू शकताय तिखटाचा प्रमाण कमी जास्ती तुम्ही करू शकताय. भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे मी. तर तुम्हाला भाजलेल्या जिऱ्याची पावडर जर अवेलेबल नसेल तर वाटते वेळेस थोडंसं गरम कढईमध्ये जिरे परतून घ्यायचं आणि मग या मिश्रणासोबत वाटू शकताय. तर आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमच्यापेक्षाही मी कमी हळद टाकलेली आहे, व्हिडिओमध्ये दिसलच दिसलेलंच आहे तुम्हाला. तर आता इथं बघा एकजीव करून घ्यायचं आहे आणि लागल तितकं पाणी घालून सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. थालीपीठ आपण सैलसर पिठाचाच करतो, तर तसं पीठ पाहिजे. थालीपीठाचं कसं पीठ असतं तसं पीठ पाहिजे. तर थापून आपण कपड्यावर हे थालीपीठ बनवणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालून आपण सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे, पूर्ण एक वाटी माझं मला पाणी लागलेलं आहे याच्यामध्ये. आता मळून झालेलं आहे, बघू शकताय मस्त असं सैलसर डो मळून झालेला आहे. थोडीशी दोन मिनिटं मालिशसुद्धा मी याच्यामध्ये करून घेतलेली आहे. आणि आता याला भिजत वगैरे घालायची अजिबात गरज नाही, लगेच आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. तवा मी अगोदरच गरम करायला ठेवलेला होता आणि आता एक कपडा भिजवून घेतलेला आहे, खाली पोळपाट ठेवलेला आहे, पोळपाटाला सुद्धा मी पाणी लावून घेतलेलं आहे आणि कपडासुद्धा ओला करून घेतलेला आहे. आणि आता थालीपीठाचं जे पीठ आहे मळून घेतलेलं होतं ते घ्यायचं आहे. चपातीचा गोळा जेवढा घेतो आपण तेवढा गोळा घ्यायचा आहे आणि गोल असा उंडा बनवून घ्यायचा आहे याचा. आणि आता थापून घ्यायचं आहे. जसं आपण थालीपीठ थापतो तशाच पद्धतीनं पाण्याला पाण्याचा हात घेऊन थापायचं आहे. अधूनमधून चिरत असेल तर ते कडा सगळ्या बंद करून घ्यायच्या आहेत चिरलेल्या. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. जास्त पातळ पातळही थापायचं नाही, जास्त जाडही थापायचं नाही, मीडियम साईज करून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त असं थापत आहे आता थालीपीठ आपलं. थालीपीठ थापून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये होल करून घेणार आहोत. होल केल्याने आतपर्यंत भाजलं जातं हे थालीपीठ. तर बघू शकताय असे पाच होल केलेले आहेत मी. तवासुद्धा गरम झालेला आहे आता आपला. मोठे मोठेच होल करून घ्यायचं, त्याच्यामध्ये तूप टाकून मग आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. त्याच्यावर वरती झाकण ठेवून व्हिडिओ तुम्हाला पुढं चालून दिसेलच. तर मी इथं तूप घेतलेलं आहे. तूप, तेल तुम्ही काही वापरू शकताय, जे तुम्हाला उपासाला चालेल ते घेत घेतलं तरी चालेल. तर मी इथं तुपाचा वापर केलेला आहे. थालीपीठ आता याच्यावर टाकून घेतलेलं आहे. बघू शकताय मस्त असं थालीपीठ आता भाजून घ्यायचं आहे. उलटपुलट करून जास्त वेळ भाजून घ्यायचा आहे. एक पाच ते सात मिनटं आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. कडेने तूप सोडून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आता वरती झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेणार आहोत याची. वाफ काढल्याने काय होतं, आतपर्यंत ख मस्त असं भाजलं जातं थालीपीठ उपासाचं. तर बघू शकता एक दोन मिनटं आपण याची वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. आता एका बाजूनं भाजून झालेलं आहे, परत दुसऱ्या बाजूनं पण तसंच भाजून घ्यायचं आहे. वरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे एक दोन मिनटाची. तर बघू शकताय मस्त असं थालीपीठ आता उलट पुलट करून आता भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही जास्त वेळ भाजून घेतलात तेवढं गरम गरम खायला छान लागतं. उलट पुलट करून बघू शकताय मस्त असं भाजून घेतलेलं आहे. गरम गरम राहीपर्यंत थोडंसं क्रिस्पी लागतं. दह्यासोबत वगैरे तुम्ही खाऊ शकताय. दुसरंसुद्धा थालीपीठ मी असंच भाजून घेणार आहे. बघू शकताय मस्त असं टाकून घेतलेलं आहे. असे चटपटीत उपासाच्या दिवशी पदार्थ भेटले तर उपास करायला सुद्धा म मजा येते. तसं बघायला गेलं तर उपासामध्ये भूकसुद्धा लागत नाही म्हणायला, पण असे पदार्थ भेटले की आवर्जून उपास करतील न करणारे सुद्धा. तर बघू शकताय मस्त असं हे पण थालीपीठ आता आपण भाजून घेणार आहोत. हे सुद्धा थालीपीठ आता मस्त असं खमंग भाजून झालेलं आहे. अप्रतिम दिसते दिसत आहे चवीला खूप छान लागतात. नक्की ट्राय करा या नवरात्रीमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपी.